P P R news आपले स्वागत आहे. आजची बातमी करण्यामागला हेतू असा आहे की पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये पंढरपूर तालुक्यातील तसेच वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या, ग्रामीण भागातून येणाऱ्या अ, नागरिकांना, नातेवाईकांना तसेच पेशंट लोकांना या रुग्णालयामध्ये जीव मुठीत धरून यावं लागतंय. याचं कारण असं आहे, थोड्या वेळापूर्वी चार वाजून तीस मिनिटांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस चार वाजून तीस मिनिटांनी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाला दर्शनबारीमध्ये चक्कर आली आणि तो भाविक या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केला. तिथे अं, त्या ठिकाणच्या काही भाविकांनी व मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी, परंतु या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या डॉक्टर मेसराम मॅडम यांच्या हलगर्जीपणामुळे तो पेशंट हकनाहक मयत झाला. अर्धा तास त्याच्यावरती उपचार झाले नाहीत. मॅडम त्या माझं काम चालू आहे, मी अडचणीत अ, आहे, माझं पुढं काम झाल्याशिवाय मी पाहू शकत नाही असं त्यांनी आमच्या समोर उत्तरं दिली. तसेच आत्ता थोड्या वेळापूर्वी, कॅमेरा पुढे घ्या, थोड्या वेळापूर्वी ओजेवाडी या ठिकाणाचे काही अ, लोक या ठिकाणी जमलेले आहेत. अ, त्या गावामध्ये थोड्या वेळापूर्वी अपघात झाला आणि या गाडीमध्ये, इर्टिगा गाडीमध्ये अ, अपघातग्रस्ताला आणण्यात आलं. अर्ध्या तासाहून जास्त वेळ अ, याच गाडीमध्ये तो आहे असा अ, जो दुर्दैवी त्या व्यक्तीचा अंत झाला त्या अपघातामध्ये. अर्ध्या ते पाऊण तास या गाडीमध्ये तो पेशंट होता, ती डेड बॉडी होती. अ, त्यानंतर या उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुडके यांना या ठिकाणी यावं लागले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांचे पीय स्वतः इथं आलेत, परंतु अ, कसलीही दखल या उपजिल्हा रुग्णालयामध्ये घेतली जात नाही. आपण या संदर्भामध्ये डॉक्टर सुडके अ, यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत की नक्की काय चालू आहे या ठिकाणी. थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी दोन मयत उपजिल्हा रुग्णालयामध्ये अ, झालेले घोषित केले. त्यामध्ये एक अ, पांडुरंगाच्या नगरीमध्ये अ, दर्शनासाठी आलेला भाविक होता, तो जळगाव जिल्ह्यातील आहे. त्याला व्यवस्थित उपचार न झाल्यामुळे अ, तो मयत झाला आणि वेळेत उपचार न झाल्यामुळे. तसेच अ, ओजेवाडी या गावातील पंडित गायकवाड अ, माजी सरपंच यांचे बंधू आहेत, ज्यांचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यांची डेड बॉडी याच्यामध्ये अर्धा ते पाऊण तास होती. शेवटी समाधानदादा आवताडे यांचे पी ए यांनी फोन केल्यानंतर डॉक्टर इथे हजर झाले आणि डॉक्टर आल्यानंतर त्यानंतर डॉक्टरांनी डेड बॉडी आतमध्ये घ्यायला लावली. डॉक्टर साहेब, नक्की काय प्रकार आहे की इथं ड्युटीवर असणाऱ्या ज्या मॅडम आहेत ते कसलंच लोकांना, नागरिकांना लक्ष देत नाहीत, यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी आहे वेगवेगळ्या लोकांची. आमच्या समोर आता ज्येष्ठ हे दोन प्रकरणं घडली, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, तुमची मागणी एकदम रास्त आहे आणि त्या मेश्राम मॅडमच्या बद्दल अगोदरही आम्हाला बऱ्याच तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आतापर्यंत तीन ते चार वेळेस मेमो पण दिलेले आहेत आणि आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयही कळवलेलं आहे की त्यांना सेवेतून कमी करण्यात यावं, कारण त्यांना वारंवार तोंडी असो किंवा लेखी सूचना देऊनही त्यांच्यामध्ये काही बदल होत नाहीये. त्यामुळे आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आता त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार आम्हाला नसतो, पण जे वरिष्ठ कार्यालयाला त्याचा अधिकार आहे तर आम्ही वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे की त्यांच्यावर कारवाई करून त्यांना सेवेतून कमी करण्यात यावं.
वरिष्ठ नक्की कोणाला कळवलेलं आहे, थोडंसं डीपमध्ये सांगा.
आमचे जिल्हा शल्य चिकित्सक आहेत, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाला आपण पत्र केलेलं आहे आणि यांचा यांची पदस्थापना ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून असले कारणास्तव त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असतो. त्यामुळे जिल्हा स्तरावरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवलं जाईल आणि त्यांच्यावर कारवाई नक्की केली जाईल.
याच्या अगोदर काय तक्रारी आहेत का मॅडमच्या विरोधात?
याच्या अगोदरही बऱ्याच तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार पण केलेला आहे आणि तोंडी सूचनाही दिलेली आहे.
अशा घटना वारंवार घडू नयेत याकरता तुम्ही स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे. तुमच्या स्वतःच्या निदर्शनाखाली ही गोष्ट आलेली आहे, याच्यावरती तुम्ही तात्काळ कारवाई करावी अशी या नागरिकांची मागणी आहे. यावर तुमचं काय मत?
या अनुषंगाने आम्ही तात्काळ कारवाई म्हणून आता आता मी जसं असं सांगितलं की कारवाई करण्याचे आदेश हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहेत. आम्ही ह्याचा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पोहोचू आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे त्यांना आदेशित करण्यास सांगू.
हे होते आपल्याबरोबर डॉक्टर सुडके. आपल्याबरोबर येथील समाजसेवक गणेश अंकुशराव सुद्धा आहेत. ते वारंवार इथं सामाजिक कार्यामध्ये असतात, त्यांच्या समोर सुद्धा असे बरेचसे प्रकार घडत आहेत. सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत, कारण ते वारंवार या हॉस्पिटलला असतात, भाविकांची मदत करत असतात, तसेच पेशंट यांना सुद्धा मदत करत असतात. तर मगाशी थोड्या वेळापूर्वी जळगाव या ठिकाणावरून आलेल्या एका भाविकाला वेळेत उपचार न मिळाल्यामुळं ते मयत झालेला आहे आणि आता ओजेवाडीवरून आणलेला एक अपघातग्रस्त पेशंट होता जो मयत आहे, त्याला आतमध्ये घेतलं नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे? नेमकं डॉक्टर आणि इथला स्टाफचा हलगर्जीपणा आहे की काय मत आहे?
महाराष्ट्र सरकारचं उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालय. आम्ही वारंवार वर्षभरामध्ये मागच्या वर्षापासून इथले प्रश्न मांडतोय, पण झोपलेलं शासन काय बरं होत नाही. इथं येणारा चाळीस पन्नास हजार रोजचा वारकरी वर्ग, भाविक, श्रद्धालू, वंचित, शोषित, पीडित नागरिक इथं येतात, पण त्यांच्या पदरी निराशा रोज रोज घडते. कारण इथं पाणी नसल्यामुळं ऑपरेशन बंद आहे आणि पाणी नसल्यामुळं संडास बाथरूमला मोठी मोठी कुलपं लावली आहेत, त्याच्यावर पण आवाज उठवला, प्रशासन काय बोलत नाही. आणि अशा घटना या आजच्याच नाही, वारंवार अशा घटना घडतात. अनेक प्रेतांची इथं विटंबना होतीये. आज दोन तास ही प्रेत बाहेर थांबलं, एक जिवंत होता. तिथले सगळे विभाग जे आहेत त्यांनाच आता सलाईन लावण्याची वेळ आलेली आहे. आणि आरोग्यमंत्री असतील, जिल्ह्याचे अधिकारी असतील रुग्णालयाचे, यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. नुसतं पेपरबाजी करून आम्ही ह्या व्हायरसला तयार आहे, त्या व्हायरसला तयार आहे, आम्ही सज्ज आहे, पण इथं कुठलं सज्ज नाही. कारण आता ह्याचाच इलाज करायला लागतं, या कॉटेजचाच, उपजिल्हा रुग्णालयाचा इलाज करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं इथल्या सगळ्याच जे जे संबंधित आहेत, इथं प्रत्येक डॉक्टर इथं उपस्थित नसतो. प्रत्येक डॉक्टर आपल्या आपल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असतो आणि इथं आल्यानंतर त्या पेशंटनं वाट बघायची ती डॉक्टर असतो तोपर्यंत इथला बॉय, सिस्टर ह्यांनी लक्ष घालायचं, म्हणजे तोपर्यंत पेशंट जगवण्याची शक्यता असते. त्यामुळे तिथं लक्ष घालावं. आणि ही एक उपजिल्हा रुग्णालय म्हणजे एक इथं मासे जसं आपण धरतो, गळ लावतो, तसं इथं पेशंटला गळ लावला जातो आणि गळा लागलेला पेशंट चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. म्हणजे ही फक्त ह्यांची बाहेरची प्रायव्हेट दुकानदारी चालण्यासाठी, हॉस्पिटल चालण्यासाठी ही ह्यांनी धंदा मांडलेला आहे. त्यामुळं प्रशासनानं चांगले, स्वच्छ, निर्मळ, कुठल्याही हॉस्पिटलशी संबंधित नसणारे अधिकारी, डॉक्टर अधिकारी इथं नियमावे, नाहीतर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं जन आंदोलन, तीव्र आंदोलन करावं लागेल.
आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास उपळकर आहेत. अ, त्यांच्याकडूनही आपण अ, तेही वारंवार या प्रशासनाच्या विरोधात झगडत असतात. नागरिकांच्या सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी त्यांचाही प्रयत्न असतोय. त्यांचंही मत जाणून घेणार आहोत. अ, काय नक्की इथं काय काय समस्या आहेत आणि काय दुरुस्ती झाली पाहिजे?
अ, नमस्कार, मी श्रीनिवास राजाराम उपळकर, युवासेना शहर प्रमुख, पंढरपूर शहर. आता या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये हे उपजिल्हा रुग्णालय आहे, पण रुग्णालय असून माणसांचा कोळंबा, या ठिकाणी डॉक्टरांची अनुपस्थिती आहे. ठराविक डॉक्टर या ठिकाणी येतात, पण वेळेवर डॉक्टर उपस्थित नसल्यामुळे रुग्णांची ही हेळसांड होत आहे. या ठिकाणी अस्वच्छता आहे. एखादी घटना घडली तर रेफर टू सोलापूर ही चिठ्ठी या ठिकाणी दिली जाते. वेळोवेळी या ठिकाणी डॉक्टर नेमा असं आमचं सगळ्यांचं युवकांचं मत आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा विविध संघटनेचे पदाधिकारी असतील किंवा पक्षाचे पदाधिकारी असतील, पण या ठिकाणी कुठलीही दखल घेतली जात नाही. आणि त्या निमित्ताने मी सांगावं असं मला वाटतंय की सामान्य रुग्णालय यांनी करून ठेवलंय, पण या ठिकाणी अस्वच्छता, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. वेळेत कुठलीही दखल डॉक्टर इथं नसतात, वे- वेळेवरती अनुपस्थिती आहे सगळी.
भरगच्च पगार आणि सर्वसामान्य नागरिकांची हेळसांड यामुळे अ, उपजिल्हा रुग्णालय हे पूर्णपणे लोकांच्या समोर, नागरिकांच्या समोर बदनाम होत आहे. त्याकरता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसेच प्रशासनाने, राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. अनेक अ, लोकांचे आता आपण अ, म्हणणे ऐकले आणि यावरती तात्काळ कारवाई व्हावी हीच या माध्यमातून नागरिकांची अपेक्षा आहे. पी पी आर न्यूज सह मी संतोष कांबळे, पंढरपूर.